नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
एम एस पीवरील कायदेशीर हमी म्हणजेच किमान आधारभूत किंमत यासह अनेक मागण्यांसह हजारो शेतकरी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरले आहेत. मंगळवारपासून सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनादरम्यान संयुक्त किसान मोर्चासह अनेक शेतकरी संघटनांनी आज शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी ग्रामीण भारत बंदची हाक दिली आहे. आपल्या मागण्यांबाबत केंद्र सरकारवर दबाव आणण्यासाठी शेतकरी संघटनांनी आज भारत बंद पुकारला आहे. संयुक्त किसान मोर्चाने सर्व समविचारी शेतकरी संघटनांनी एकत्र येऊन केंद्रीय कामगार संघटनांनी पुकारलेल्या सोळा फेब्रुवारी रोजी ग्रामीण भारत बंदमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. या भारत बंदचा ग्रामीण भागात अधिक परिणाम होणार असल्याचे मानले जात आहे. भारत बंदबाबत दिल्ली, एन सी आर ते पंजाब, हरियाणापर्यंत कडेकोट सुरक्षा व्यवस्था आहे. शेतकरी आंदोलकांना हरियाणा पंजाबच्या वेगवेगळ्या सीमेवर रोखण्यात आले आहे. त्याचबरोबर हरियाणा पोलीस आणि सुरक्षा दलांनी आंदोलक शेतकऱ्यांना पांगवण्यासाठी अश्रुधुराचा वापर केला आहे. त्याचबरोबर दिल्ली पोलिसांनीही आपल्या सीमा मजबूत केल्या आहेत. देशभरातील शेतकरी भारत बंदमध्ये सामील होत आहेत. त्याचबरोबर दिल्ली आणि युपीच्या गाझीपूर सीमेवरही अलर्ट जारी करण्यात आला आहे. भारत बंदबाबत शेतकरी संघटना युपी गेटपर्यंत पोहोचणार असल्याचं बोललं जात आहे. अशा परिस्थितीत गाझीपूर सीमेवर कडक तयारी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या भारत बंदमध्ये अनेक ट्रक संघटना आणि कामगार संघटनाही सहभागी होत आहेत.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.